रामकृष्ण हरी मंडळी, आपण जी ही विहीर बघत आहात ही विहीर पांडव द्रौपदी कूप या नावाने प्रसिद्ध आहे. या विहिरीचा इतिहास असा आहे की या विहिरीमध्ये द्रौपदीने त्या दुःशासनाच्या रक्ताने माखलेले केस, अर्थात त्याच्या रक्ताने रंगवलेले केस ज्या ठिकाणी धुतले ती ही विहीर, आणि ते केस धुवून तिने या ठिकाणी स्नान केलं होतं, म्हणून या विहिरीला द्रौपदी कूप असे नाव आहे. या भूमीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी भीमदादाचा पुत्र घटोत्कच, त्या घटोत्कचाचा मुलगा, त्याचं नाव बर्बरी, त्या बर्बरीची मूर्ती या ठिकाणी आहे. हा घटोत्कचाचा पुत्र बर्बरी एवढा शक्तिशाली होता की याच्यासमोर कोणी जरी आला तर युद्ध जिंकू शकत नव्हता, कारण याच्यामध्ये महान धनुष्यविद्या होती. त्रिभुवनामध्ये याला कोणी जिंकू शकत नव्हतं. तीही घटोत्कचाची मूर्ती स्थापन केलेली आहे, ज्याला श्याम खाटू नावाने ओळखतात. याचा इतिहास आहे की भगवान गोपालकृष्णाने या बर्बरीला वचनबद्ध करून एक मागणी केली होती. ती मागणी म्हणजे त्याच्या शिराची मागणी. तेव्हा बर्बरी म्हणत होता की प्रभू, मला माझ्या मनामध्ये अशी एक इच्छा आहे की ती इच्छा म्हणजे मी महाभारतामध्ये निर्णायक भूमिका निभावली पाहिजे, असा आसुसलेला हा बर्बरी होता. भगवान कृष्णाने त्याला सांगितलं, ठीक आहे, आणखी काही इच्छा आहे? म्हणले, प्रभू मला महाभारत युद्ध बघण्याची इच्छा आहे. प्रभूंनी सांगितलं, तू निश्चित महाभारत युद्ध बघशील, कारण तुझं मुख जिवंत राहील, त्याला त्याच्यामध्ये प्राण राहील आणि तू पूर्ण महाभारत युद्ध बघशील आणि तुला खाटू श्याम नावाने त्या मुखाला ओळखतील आणि तुझ्या मूर्तीची पूजा या ठिकाणी लोक करतील. जे कोणी द्रौपदी कुपाला पाहण्याकरता येतात आणि त्यांनी कदाचित बर्बरीची पूजा नाही केली, दर्शन नाही केलं, तर त्याची वारी हे विफल होते. हे स्थळ ब्रह्मसरोवराच्या म्हणजे मध्यभागात आहे.
ब्रह्मसरोवर हे एवढं महान आहे की या ठिकाणी अनेक ऋषीमुनींनी पूजा केली, तप केलं. परशुराम, विश्वामित्र, अनेक देवदेवतांनी तपश्चर्या केली. असे महान स्थळ आहे. या ठिकाणीच अभिमन्यूला चक्रव्यूह भेदन करत असताना कर्णाने त्याचा वध केला होता. द्रौपदी रडत होती आणि द्रौपदीने भगवान कृष्णाला म्हटले की दादा, माझ्या पुत्राचा वध झाला आणि ते दुःख फिटत नव्हतं, मिटत नव्हतं. आणि म्हणून तिने अर्जुनजीला म्हटलं की स्वामी, माझी शपथ आहे तुम्हाला, माझ्या अभिमन्यूचा बदला घ्या. तेव्हा अर्जुनाने बदला घेता घेतला होता ते हेच ठिकाण. अशा प्रकारे हे महान ठिकाण आहे. याचा इतिहास आपण बघितला. आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण हे स्थळ, स्थान महात्म्य याबद्दल आपण बघ आपण बघितलं. त्या घटोत्कचाबद्दल आणि त्याच्या पुत्राबद्दल, बर्बरीबद्दल बोललो. ती मूर्ती श्यामकडू नावाने या ठिकाणी आहेत. आपण सर्वांनी हे स्थळ पाहिलं. आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही मा जय जय रामकृष्ण हरी.